ठाणे एक ऐतिहासिक शहर ते देश घडवणाऱ्या स्मार्ट सिटीच्या यादीत ठाण्याचं स्थान अढळ करणारं ठाणे शहराचं रेल्वे स्थानक भारताची पहिली ट्रेन सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी बोरिबंदर ते ठाणे स्थानक धावली आणि तेव्हापासून प्रगतीची ही धाव सुरूच आहे ठाण्याचे लोकप्रतिनिधी राजन विचारे महापौर असताना त्यांनी सॅटीस हा महत्वाकांक्षी प्रकल्प भारतात सर्वप्रथम ठाण्यात आणला देशासाठी पायलट प्रकल्प ठरलेला सॅटीस ठाणे पश्चिमेस रेल्वे स्थानकाला जोडल्यामुळे स्टेशन परिसरातील रिक्षा टॅक्सी खाजगी वाहनं आणि बसेसच्या वाहतुकीचं नियोजन योग्यरित्या झालं आहे पायी होणाऱ्या वाहतुकीला स्काय वॉकमुळे उन्नत मार्ग मिळाला सॅटीस वनचं यश लक्षात घेऊन असाच सॅटीस टू हा प्रकल्प आता ठाणे पूर्वेस उभा राहत आहे याशिवाय ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकात अद्ययावत सुविधा पुरवून राजन विचारे यांनी प्रवाशांचा प्रवास सुखकर केला आहे भविष्यात ठाणे स्थानक हे भारतातील पहिले विमानतळाच्या धर्तीवरचे मल्टी मॉडेल ट्रान्झिट हब होणार आणि पुन्हा एकदा देशासाठी दिशादर्शक ठरणार ठाण्याच्या विकासाचं स्वप्न पाहणाऱ्या राजन विचारेंनी महापौर असताना केलेल्या इंटिग्रिटी मोबिलिटी विजन प्लॅन नुसार ठाणे स्थानकातील सात ते आठ लाखांची प्रवासी संख्या लक्षात घेऊन ठाणे मुलुंड या स्थानकादरम्यान मनोरुग्णालयाच्या जागेवर नवीन ठाणे रेल्वे स्थानकाकरिता तेरा वर्ष संघर्ष केला व या स्थानकाच्या कामाला मंजुरी मिळवून दिली तसेच स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत या स्थानकाचा समावेश करून काम सुरू केले या स्थानकामुळे वाढत्या प्रवासी संख्येचं विभाजन होणार आहे या स्थानकाला ठाण्याचे ऐतिहासिक नाव श्री स्थानक असे देण्यात यावे अशी मागणी खासदार राजन विचारे यांनी प्रशासनाला केलेली आहे या स्थानकाला सुद्धा सॅटीसशी जोडून त्याचा एक मार्ग मूळ ठाणे स्थानकाकडे येईल आणि एक मार्ग महामार्गाला जोडण्यात येईल असे बहुउद्देशीय प्रकल्प उभारताना रेल्वेसोबतच रोडवेजकडे सुद्धा त्यांनी तितकेच लक्ष देऊन धोकादायक झालेल्या व वा ठाण्याच्या वाहतूक कोंडीचे मूळ ठरलेल्या कोपरी पुलाचे नव्याने बांधकाम करून रस्त्याचे रुंदीकरण केले त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात ठाण्याच्या अंतर्गत विभागात उभे राहिलेले मीनाताई ठाकरे टेलिफोन एक्सचेंज व हरिनिवास सर्कल जवळील उड्डाण पुलांनी ठाण्याची कनेक्टिव्हिटी वाढवली याशिवाय कोपरी ते ऐरोली पटनी रोड कोपरी आनंद नगर ते साकेत उन्नत मार्ग टिकुजिनी वाडी ते बोरिवली भुयारी मार्ग तीन हाक नाका ग्रेट सेपरेटर गायमुख ते साकेत कोस्टल रोड अशा अनेक प्रकल्पांना मंजुरी राजन विचारे यांनी मिळवून दिली आणि ते भविष्यात ठाण्याचा प्रवास वेगवान करतील असा त्यांना विश्वास आहे दोन हजार पंचवीस मध्ये वडाळा स्थानक ते कासर वडवली व ठाण्याची स्वतःची अंतर्गत मेट्रो प्रवाशांच्या मोठ्या समस्येला समाधान देणार ह्यात तिळमात्र शंका नाही ठाण्याला लाभलेल्या खाडी किनाऱ्याचा योग्य उपयोग करून प्रवाशांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन गायमुख जेट्टी व कोलशेट जेट्टीचा विकास केल्यामुळे ठाण्याला जलवाहतुकीसारखा वाहतुकीचा नवीन पर्याय मिळणार ज्यामुळे प्रवाशांच्या इंधन वेळ व पैशांची बचत होऊन पर्यावरणाचेही संवर्धन होणार आहे तलावांचे शहर ही ठाण्याची ओळख आहे त्यामुळे येथील तलावांचे संवर्धन करून राजन विचारेंनी त्यालगतच्या परिसराची सुधारणा व सुशोभीकरणाला विशेष प्राधान्य दिले तलावालगत पुरवलेल्या अनेक सुविधांद्वारे लोकांच्या मनोरंजनाची विरंगुळ्याची भक्तिमार्गाची ध्यानाची व्यायामाची सोय त्यांनी करून दिली आहे राजन विचारेंच्या पाठिंब्याने ठाण्यात धावणाऱ्या अबोली रिक्षांमुळे महिलांना गगन भरारी घेण्याचं बळ मिळालं तेजस्विनी बसेस मधल्या महिला कंडक्टर्स स्वावलंबनाचा इतिहास रचत इतरांसाठी प्रेरणेचा बनत आहेत राजन विचारे महापौर असताना त्यांनी मुंबई विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी महानगरपालिकेत ठराव मंजूर करून जागा आरक्षित करून घेतली व आमदार झाल्यानंतर उपकेंद्राच्या मुद्द्याकडे सभागृहाचे लक्ष वेधत मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र ठाण्यात आणून अनेक विद्यार्थ्यांचे कष्ट वाचवले ठाणे रत्न घडवणाऱ्या बी जे हायस्कूलच्या पुनर्बांधणीने प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवणारं ठाण्याचं भविष्य आता सुरक्षित आणि समृद्ध झालंय याशिवाय कोविड काळात त्यांनी कोरोना योद्धा बनून ठाण्याचं केलेलं संरक्षण ठाणेकर कधीच विसरणार नाही एवढंच नाही तर नैसर्गिक आपत्तीत शहराच्या राज्याच्या सीमा तोडून मदत पोहोचवली माणुसकी जपली वकिलांना आपल्या पोलीस बांधवांना वेळोवेळी लागणारी मदत करून त्यांचा सन्मान करून सख्य जपलं वारकऱ्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांकडे मागितलेलं वारकरी भवन त्यांच्या पश्चात त्यांच्या या सच्च्या शिलेदारानं वारकऱ्यांना मिळवून दिलं व त्याचं भूमिपूजन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते पार पडलं होतं त्या एकाच इमारतीत वारकरी ज्येष्ठ नागरिक संघ व नाट्य परिषदेला जागा दिल्यामुळे ती वास्तू बहुउद्देशीय गोष्टींनी पावन झाली आहे जलकुंभाचं काम असो व महानगर गॅसची पाईपलाईन असो कुठलंच कार्य आपल्या बांधवांसाठी त्यांनी अपूर्ण ठेवलेलं नाही खासदार निधीतून उभे राहिलेले ज्येष्ठ नागरिक कट्टे पाणपोया दिव्यांगांना मदत सार्वजनिक रंगमंचांचे नूतनीकरण व्यायामशाळा चौकांचे सुशोभीकरण करून आपल्या प्रत्येक कर्तव्यात सखोल उतरण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला शहराचा विकास बांधताना समाजातील प्रत्येक स्तरावर जात धर्म पंथ लिंग रंग वर्णांना आणि अठरा पगड जातींना एकत्र घेऊन कुठलाही भेद न मानता साऱ्यांना सोबत घेऊन चालणारा तुमच्या आमच्या हक्काचा माणूस निष्ठावान खासदार राजन विचारे यांनी ठाण्याचं भविष्य घडवत जनतेला दिलेलं प्रत्येक वचन आजवर पूर्ण केलेलं आहे यावेळी पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या माणसावर विश्वास ठेवून मशालीलाच मत देऊन त्याचा बहुमतानं विजय घडवणार